सदानंद मल्टीपर्पज हॉल. तुमच्या आनंदाच्या क्षणी सदानंद मल्टीपर्पज हॉल घेऊन येत आहे कमीत कमी बजेटमध्ये उत्तम पॅकेज, भव्य आणि आकर्षक हॉल, जेवणासाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, प्रशस्त पार्किंग व्यवस्था, सर्वोत्तम नियोजन आणि सहकार्य. कार्यक्रमासाठी लागणारे सर्व साहित्य, साखरपुडा, शुभविवाह, डोहाळे जेवण, बारसे, बर्थडे असे अनेक कार्यक्रम तुमच्या बजेटमध्ये आहेत. आपले शुभकार्य उत्तमरित्या पार पाडण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. सदानंद मल्टीपर्पज हॉल. आमचा पत्ता मिरज रोड, सांगोला. मोबाईल नंबर 7709214995 आणि 8600095276.
माणदूत एक्सप्रेस, आवाज जनसामान्यांचा.
अन्न प्रशासनाला कारवाईचा विसर. दूध व दुग्धजन्य पदार्थांची निर्मिती फार मोठ्या प्रमाणात केली जाते. त्यामुळे या पदार्थांमध्ये मोठ्या प्रमाणात भेसळ केल्या जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. या प्रकारास आळा घालण्यासाठी जिल्हा प्रशासनामार्फत धडक तपासणी मोहीम राबवण्यात येत होती. मात्र अन्न प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केले. त्यामुळे सांगोला तालुक्यात कुठलीही तपासणी करण्यात आलेली नसल्याचं दिसून येते. दूध व दुग्धजन्य पदार्थांमध्ये केल्या जाणाऱ्या भेसळीमुळे जनतेच्या, विशेषतः लहान मुलांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. तसेच दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या गुणवत्तापूर्ण दुधाला योग्य दर मिळत नाही. पर्यायाने शेतकऱ्यांचे नुकसान होते व भेसळखोर स्वतःचा फायदा करून घेतात. दूध व दुग्धजन्य पदार्थांची बाजारपेठेत होणारी भेसळ रोखण्यास जिल्हास्तरीय समितीमार्फत धडक तपासणी मोहीम राबवली जाते. मात्र सणासुदीच्या काळातही अन्न प्रशासनाकडून कुठल्याही मिठाई दुकानात जाऊन तपासणी करण्यात आल्याचं दिसून आलं नाही. याशिवाय विविध प्रकारच्या मिठायांवर लावण्यात येणारी बेस्ट बिफोर एक्सपायरी डेटचाही प्रशासनाला विसर पडला आहे. याकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांनीही लक्ष देण्याची मागणी होत आहे.
माणदूत एक्सप्रेसच्या बातम्या पाहण्यासाठी आजच माणदूत एक्सप्रेस न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.